नमस्कार, माझं नाव tejswini galve. मी सध्या BCS third इयरमध्ये आहे. मी तुम्हाला आजपर्यंत इथंपर्यंतचा प्रवास आणि इथं झालेला बदल इन शॉर्टमध्ये सांगते. माझं शिक्षण 10वीपर्यंत मराठी मीडियम झालं. तिथून मी नंतर 11वी 12वी सायन्सनं केली, जे की कोविडची बॅच होती आमची. तिथून रिझल्ट लागल्यानंतर ना चांगले पर्सेंटेज मिळाले, त्यातून माझा थर्ड क्रमांक आला. घरच्यांची अपेक्षा होती की म्हणजे शिकवायची इच्छा होती, पण असं होतं की मला फार्मसीची आवड होती, ते माझं ड्रीम होतं, जे की अजून पण आहे. आणि नंतर पण घरच्यांचं असं म्हणणं होतं की BA ला ॲडमिशन घ्यायचं आणि घरी बसून स्पर्धा परीक्षेचा वगैरे अभ्यास करायचा, पण मला ते करायचं नव्हतं. मग नंतर ना माझ्या मामाने सपोर्ट केला की हा ठीक आहे, हुशार आहे, घेऊया हिला ॲडमिशन, कोणत्या फील्डला घ्यायचं आहे ते. मग नंतर मी BCS ही फील्ड निवडली. नंतर मी BCS admission सांगोलमध्ये गणपतराव देशमुख महाविद्यालय सांगोलामध्ये ॲडमिशन घेतलं. जे की BCS म्हणजे काय, फक्त घ्यायचं हेच माहिती होतं की BCSमध्ये काय असतं, कोणती फील्ड, कसं काय, ते काही माहीत नव्हतं. फर्स्ट इयरमध्ये फर्स्ट सेम झाली, सेकंड सेम झाली, जे की आम्ही थेरॉटिकल केलं, प्रॅक्टिकल कधी कधी विचारच केला नाही की हे कसं करायचं असतं किंवा हे कसं करायचं असतं किंवा काय असतं कोडिंग, ॲक्च्युअली प्रोजेक्ट म्हणजे काय, वेबसाईट म्हणजे काय, हे काय माहीत नव्हतं. ज्यावेळेस फर्स्ट इयर पासआउट झाले त्यावेळेस रिझल्ट लागला. त्यानंतर मी कॉलेजमध्ये फर्स्ट आले. मग नंतर ना आता इथंपर्यंत झालं, पण आपल्याला रिअल टाइम जे काय प्रोजेक्ट असतात त्याच्याविषयी काही माहिती नव्हतं, फक्त थेरॉटिकल नॉलेज होतं. नंतर ना असंच थर्ड इयरच्या मुलीकडून असं कळलं की क्लासेस सुरू आहेत सांगोलमध्ये रियालिटीचे. मग नंतर ना पहिल्यांदा मी जावाची बॅच सुरू होती त्यावेळेस मी इथं डेमोसाठी आलती एक दिवस, पण मी ती कंटिन्यू नाही केलं, मी वापस गेली. नंतर माझा विचार बदलला. सेकंड इयरमध्ये सेकंड सेम झाल्यानंतर मी फ्रंट एंडची बॅच सुरू झाली, नंतर मी जॉईन झाले. ज्यावेळेस मी इथं आले त्यावेळेस इथलं जे एन्व्हायरमेंट होतं ते खूप आवडलं. आणि नंतर ना इथं राहुल सर, सचिन सर हे कसं शिकवतात, त्यांची टीचिंग, त्यांची जी पद्धत आहे ती खूप युनिक होती. ते प्रत्येक स्टुडंटला कसं ट्रीट करतात, कोणता स्टुडंट कोणत्या लेवलला आहे ते त्याला तो त्या लेवलवरून त्याला पुढं कसं घ्यायचं ते खूप छान होतं. आणि ज्यावेळेस इथं आल्यानंतर ना ॲक्च्युली फ्रंट एंड म्हणजे काय, बॅक एंड म्हणजे काय, हे काय माहिती नव्हतं. जे की इथं आल्यानंतर समजलं फ्रंट एंडमध्ये कोणत्या लँग्वेज येते, त्या फ्रंट एंडचं काय काम असतं, बॅक एंडचं काय काम असतं, बॅक एंडमध्ये काय काय असतं, हे सगळं इथं आल्यानंतर समजलं. नंतर ना माझं फ्रंट एंड कंप्लीट झालं. मी आता जावाची बँड, मी आता जावा करते. आणि फ्रंट एंडमध्ये HTML, CSS ह्याच्यामध्ये वेबसाईट कशा बनवायच्या हे शिकवलं. जे की आता मी HTML, CSS use करून एक प्रॉपर वेबसाईट बनवू शकते. बुटस्ट्रॅप वगैरे, नंतर टेम्पलेट, रेडीमेड वेबसाईट भेटल्यानंतर ना मी ती कस्टमाइज कशी करू शकते.
ते इथं शिकले. आणि त्यानंतर जावास्क्रिप्ट, जे की आपण मी आधी ज्यावेळेस कॅफेमध्ये वगैरे फॉर्म भरायसोबत जायचे कोणाच्या सोबत, तर तिथं ज्यावेळेस फॉर्म भरत असताना तिथं काही एरर येते त्या किंवा आपण ज्यावेळेस नेम टाकतो त्यावेळेस तिथं कॅरेक्टर डिजिट का नाही घेतले जात, डिजिट का नाही घेतले जात, ह्यावेळेस एक कधी विचार केला नव्हता. पण ज्यावेळेस मी जावास्क्रिप्ट शिकले त्यावेळेस कळलं की हां, जावास्क्रिप्ट एवढी पॉवरफुल लँग्वेज आहे की जे की आपण हे व्हॅलिडेशन लावू शकतो आणि जे मी करू शकते. त्यावेळेस कळलं की हां, ज्यावेळेस असं असं होतं, हा इव्हेंट कॉल केल्यानंतर हे हे ॲक्शन होते की ती व्हॅलिडेशन असं लावलं जातं, हे असं कळलं. जावास्क्रिप्ट झालं माझं फ्रंट एंड कंप्लीट होऊन कंप्लीट झालं. आणि नंतर हे रियालिटीमध्ये शिक्षकांचा इतका सपोर्ट, कधी कोणती एरर आली का ती एरर आली म्हणून थांबता येत नव्हतं, जे की आपल्याला दुसऱ्या मिनिटाला सॉल्व्ह होत होती. आणि त्यानंतर ना इथं रियालिटीमध्ये कॉम्प्युटर लॅब एक्सेट्रा, त्याचप्रमाणे मॉक इंटरव्ह्यू एक्सेट्रा आणि बॅकएंडसाठी इंटर्नशिप वगैरे जे की इथं दिलं जातं. नंतर मग ज्यावेळेस आयटीमध्ये जायचं म्हणलं तर फक्त कोडिंग येऊन पॉसिबल नाही, ती त्यासोबत आपले इंटरव्ह्यू क्रॅक करायला लागतात, जे की नंतर ना एक दिवशी असंच इंटरव्ह्यू सर बोलले की आज इंटरव्ह्यू नाही जायचं. त्यावेळेस अशी सिच्युएशन होती की समोर उभा राहून, म्हणजे मी कधी लिटरली मी कधी कोणासमोर असं बोललेच नव्हते की सेल्फ इंट्रोडक्शन पण कधी दिलं नव्हतं. त्यावेळेस फर्स्ट टाइम मी राहुल सरांसमोर बसले, त्यावेळेस त्यांनी मला पहिलाच क्वेश्चन केला की "How are you, Tejaswi?" मी एका क्वेश्चनचा तीनदा आन्सर दिला. का दिला? कारण मी फर्स्ट टाइम बसले त्यावेळेस मला कोण म्हणजे कॉन्फिडन्सच नव्हता माझा. मी "I am fine" असं तीनदा बोलले. तिसऱ्यांदा काय माहिती सरांना ऐकू गेलं का नाही, मला नाही माहिती. आणि ती माझी पहिली लेवल होती. त्यानंतर मी पण त्यावेळेस एक मनात हे वाटलं की हां, आपण कोणाचं तर समोर बोलू शकतोय आणि आपण आपलं सेल्फ इंट्रोडक्शन तर देऊ शकतोय. या क्वेश्चन तर नंतरचा पार्ट आहे. पण त्यावेळेस खूप छान वाटलं की हा इंटरव्ह्यू छान झाला, मी हे क्वेश्चन व्यवस्थित दिले वगैरे. नंतर मग ज्यावेळेस रोज दीप्ती मॅम वगैरे रियालिटीची टीम की कोणाकडेही जाऊन इंटरव्ह्यू दिले जातात, मग त्यानंतर रोज इंटरव्ह्यू द्यायला चालू केले. त्यावेळेस कॉन्फिडन्स लेवल जी काही आधी खाली होती ती एक स्टेज पुढे गेली, जी आता इंटरव्ह्यू द्यायचं म्हटलं तरी मी देऊ शकते आता, म्हणजे कॉन्फिडन्स लेवल वाढलेला आहे. असं म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. त्याचप्रमाणे 0% IT नॉलेजवाला स्टुडंट जरी या क्लासमध्ये आला तर तो त्याचं आयटीमध्ये करिअर घडवू शकतो. आणि इथं क्लासेसमध्ये जे काही सपोर्ट केलं शिक्षकांनी, क्लासेसमध्ये सगळ्यांनी शिक्षकांनी जे सपोर्ट केलं त्याबद्दल thank you. आणि riyaliy टीमने खूप सपोर्ट केला त्याबद्दल riyaliy टीमचे मनापासून आभार आणि मला इथं बोलायची जी ऑपॉर्च्युनिटी दिली त्याबद्दल धन्यवाद.